सो नमस्कार मित्रांनो, कसं काय? वाजलेले सकाळचे 7:30. आज पावसात जाण्याचं कारण आणि कुठे जायचं आहे ते पण सांगतो. पहिले आपला इंट्रो घेतो. नमस्कार मित्रांनो, कसं काय काय चाललंय आपल्या सर्वांचं? नवीन नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे काय, राईट करताय ना, करायलाच पाहिजे. सो मित्रांनो, हेच सांगत होतो की आज कुठे चाललो आहे. सकाळी पावसात जाण्याचं कारण हेच आहे की आज चाललो आहे गावी. रिटर्न गावी का जातोय? कारण की आज आहे 19 ऑगस्ट. गणपती यायला ऑलमोस्ट बरोबर एक वीक राहिलेला आहे. पुढच्या बुधवारी गणपती येत आहेत आणि मी त्या वीक आधीच का गावी जातोय? आणखी थोडं डेकोरेशनचं वगैरे सामान राहिलं आणि थोडं काही पर्सनल कामंसुद्धा आहेत गावी. सो अचानक गावी जावं लागतोय. नेक्स्ट वीक पण गावी जाणार आहे गणपतीसाठी. गणपती बुधवारी येतात, मंगळवारी जाईल because सुट्ट्या नाही आहेत. सो मंगळवारी जावं लागणार आहे. आता पण जातो, आता पण माझे 2 खाडे होणार आहेत. काय करू नाही शकत, बट जावायला लागणार. भाऊ बघा तरी बाजूला. हां, तर तेच बोललो की आता आपण गावी चाललो आहे. तर लास्ट आपण अराउंड 20 दिवसापूर्वी किंवा 15 दिवसापूर्वी मुंबई गोवा हायवेचा आपण गोष्टी सांगितलेल्या, काय कसं आहे ते, कुठे खड्डे आहेत, किती काय आहेत ते. त्या ब्लॉगला खूप चांगला रिस्पॉन्स आला. आणि आता आपल्याला ह्या पार्ट्समध्ये पण समजेल की काय परिस्थिती आहे मुंबई गोवा हायवेची, ती किती गोष्टी चेंजेस झाल्या आहेत, किती काय खड्डे रिटर्न पडलेत आणि किती रोड वगैरे रिटर्न नवीन बनवलेत. बरोबर ना? आपण त्या ब्लॉगमध्ये बोलल्याप्रमाणे किंवा त्या ब्लॉगमध्ये खूप लोकांनी कमेंटसुद्धा केले. त्यांचं म्हणणं होतं की दादा तुम्ही जर परत गेलात तर आपल्याला नक्की दाखवा की रोडची परिस्थिती काय आहेत आणि छोट्या छोट्या क्लिप्समध्ये सुद्धा टाका. सो मी आता ह्यावेळेला तुम्हाला सर्व सांगणार आहे किती काय फरक चालला आहे, चेंजेस झालेले आहेत ते. कारण की मी ऐकल्याप्रमाणे की पनवेलपासून ते कोलाडपर्यंत बऱ्यापैकी रस्ता आहे, त्यानंतर खूप रस्ता खराब आहे, मध्ये मध्ये आता जास्त खराब झाला आहे बोलतात. आणि काल 18 ऑगस्ट होता, कालपासून आजपर्यंत बेकार पाऊस पडतोय, म्हणजे विचारही करू नाही शकत. हे बघा, मी रेनकोट घातलाय फक्त, दुसरं काही जास्त घातलं नाही, फक्त सेफ्टी गिअर्स आतमध्ये थोडेफार घातलेत because पाऊस एवढं पडतोय की काहीच घालू नाही शकत. आणि तुम्हाला माहिती आहे रायडिंग जॅकेट्स किंवा ह्या गोष्टी वॉटरप्रूफ नसतात, असतात ऑफकोर्स असतात, पण ते थोडे एक्सपेन्सिव्ह पण पडतात.
सो ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला प्रॉपर व्ह्यू भेटेल की मुंबई गोवा हायवेने तुम्ही जर गणपतीच्या आधी जात असाल तयारी वगैरे करण्यासाठी तर तुम्ही गेलं पाहिजे की नाही गेलं पाहिजे. मी तुम्हाला प्रॉपर पनवेल टू काय बोलतात लोणेरेच्या पुढपर्यंत मी तुम्हाला रिव्ह्यू देऊ शकतो. त्यानंतरचे ऑफकोर्स रोड चांगले आहेत, काही टेन्शन नाही आहेत म्हणजे तुम्ही जाण्यासाठी गावी. पण जो मेन टप्पा आहे पनवेलपासून तिथून महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आता आपल्याला बघूच कसं काय ते. आधी इथून बाहेर पडून घेतो आणि मी तुम्हाला पळस्पेला भेटतो, पळस्पे फाट्याजवळ, तिथून मग आपण सुरुवात करू. सो मित्रांनो पळस्पेला लागलो आता, तर पळस्पेला लागलो आता. आतापर्यंत मी तर तुम्हाला सांगायचं म्हटलं ना, तर आपण लास्ट टाइम पण जेव्हा 15-20 दिवसापूर्वी अपडेट घेतलेलं मुंबई गोवा हायवेचं, तेव्हा जसं की तुम्ही मुंबईवरनं येता, मुंबईवरनं तुम्ही कुठून पण येत असाल, जसं की भाईंदर, अंधेरी, ठाण्यावरनं येताय तुम्ही, कुर्ल्यावरनं येताय, तर तुम्ही पनवेलपर्यंत तुम्हाला रोडमध्ये काहीच इश्यू नसतो. आणि ॲटलिस्ट पेणपर्यंत सुद्धा तरी सांगावं म्हटलं ना नॉर्मल भाषेत, तर रोडमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे असं कुठे खड्डे आहेत किंवा काय पॅचेस तर ऑफकोर्स सर्वीकडे आहेत, बट खड्डे वगैरे असे बऱ्यापैकी नाही आहेत, म्हणजे इग्नोर करू शकतो असे आहेत, कमी बऱ्यापैकी खड्डे आहेत. आपण जसं की आता पुढे पण बघू शकतो. आता आता आपल्याला ब्लॉगमध्ये समजेलच गोष्टी कशा आहेत त्या. आणि मी अशी अपेक्षा करून चालतो की जे लास्ट टाइम आपण बघितलेलं तेवढे खराब नसावेत रोड आता, ऑफकोर्स चांगले केले असतील. आणि इथं 7 दिवस राहिलेले आहेत गणपतीला आणि लोक खूप जण गावी जायला सुरुवात केलेली आहे खूप लोकांनी. जे कुठल्या रत्नागिरी, मालवण या साईडचे जे लांब लांब पल्ल्याची जी लोक आहेत, त्यांचं गाव आहे लांब लांब पल्ल्याला, त्या लोकांनी जायला सुरुवात केलेली आहे. आपलं गाव जवळ असल्या कारणामुळे आपण काय एक दिवस आधी सुद्धा जाऊ शकतो. आणि बेसिकली मला सुट्ट्या पण नाही भेटत आहेत, म्हणून मी एक दिवस आधी जातोय. आता 7:30 वाजता, 7:30 वाजलेत, सॉरी आता ऑलमोस्ट 8 वाजलेत, <laughs> सॉरी माय मिस्टेक. तर रोडवर Traffic वगैरे नाही आहे आणि तसं म्हणा वर्किंग डे असल्या कारणामुळे नसणारच. 19 ऑगस्ट म्हणजे मंगळवार आहे आज, तो Traffic वगैरे असेल याची शक्यता खूप कमी आहे, खूप म्हणजे खूप कमी आहे. मे बी लागलं तर आपल्याला माणगावला वगैरे Traffic लागू शकतो, इथे कुठे लागेल असं वाटत नाही आहे मला. कारण की मित्रांनो सांगायचं म्हटलं ना, आज पाऊस एवढं पडतोय ना रिअली, आणि रिअली सॉरी मी ग्लव्स वगैरे घालू नाही शकलो. ॲक्च्युली माझे जे ग्लव्स आहेत ते साफसफाईच्या टायमाला कुठे ठेवले मला ॲक्च्युली आठवत नाही आहेत,
क्या बोला तूने?
त्याच नाही घातले. आणि घालून सुद्धा मित्रांनो काही उपयोग नसता आला, कारण की आपण वॉटरप्रूफ ओ भाऊ काय करतोय, आपण वॉटरप्रूफ ग्लव्स नाही घेतलेले आहेत. घेऊ विचार करतोय मी, थोडा सेविंग्स करतोय. आणि हा तुमचा चार्ली the rider काल 20 वर्षाचा कंप्लीट झालेला आहे.
मैंने कुछ पूछा? पूछा मैंने?
कुछ?
ही 20 वर्षाची जर्नी होती माझ्या आयुष्याची. अजून खूप वर्ष करायचे आहेत. मला पण मोठं व्हायचं आणि मला आपल्या चॅनलला पण मोठं करायचं आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आपला मराठी माणूस एका मराठी माणसाच्या सपोर्टमुळे पुढे जाऊ शकतो. पर्टिक्युलर मराठी माणसांसाठी नाही, कोणीही ब्लॉग बघू शकतात. आपले ब्लॉग सर्वांसाठी आहेत. इन फ्युचर जर वाटलं तर आपण बघू इंग्लिशमध्ये ट्राय करण्याचं, बट पहिलं आपली मातृभाषा, पहिलं आपल्या मातृभाषेला मोठं करू, त्यानंतर आपण दुसऱ्या लँग्वेजमध्ये वगैरे चॅनल ओपन करायचा विचार करू. मुंबई गोवाला जाताना एक भीती माहिती आहे कसली असते की हे जे मोठे मोठे ट्रक्स असतात ना, ह्या लोकांची लय भीती वाटते या साईडला जाताना, कारण की हे लोक कसेही म्हणजे कसेही कट्स वगैरे मारून जातात. जसं की आपल्या डेली ऑब्झर्वेशनच्या पार्टमध्ये आपण बघत असतो की बसवाले, अरे रे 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 भाऊ काय करतोय, एर्टिगावाला. आपण बघत असतो डेली ऑब्झर्वेशन पार्ट्समध्ये की जसं की टेम्पोवाले असतात किंवा BSTचे बस ड्रायव्हर्स असतात, त्यांची गाडी चालवण्याची स्टाईल म्हणजे काय खतरनाक असते, फास्टर अँड फ्युरियस असतात ते लोक. हे विन डिझेल वगैरे कोण आहे तो? कोण नाही, आपल्या लालपरीचा ड्रायव्हर काका घ्या, खतरनाक. एका हातात तंबाखू, एका हाताने स्टेअरिंग धरला जातो घाटात वगैरे.
बात तो सही है.
हा काय धुका आहे बघा ना. I hope तुम्हाला कॅमेरा जस्टिफाय करत असेल. आपले व्हिडिओज 4Kवर शूट होतात, सो टेन्शन घेऊ नका. बघा, मला असं अपेक्षा वाटतं की तुम्हाला प्रॉपर व्ह्यू दिसत असेल. मी पर्टिक्युलर लगेच लगेच मी लेन्स साफ करतोय, जेणेकरून तुम्हाला क्लिअर दिसेल, कारण की खूप पाऊस पडतोय. आपण आता घाट क्रॉस करून घेऊ, पण घाटात काय बोलत राहण्यात काय अर्थ नाही हो. महत्वाच्या गोष्टी दाखवण्यात फायदा आहे. काय काय मध्ये मध्ये एवढी परिस्थिती खराब येणार आईच्या गावात. सॉरी सॉरी सॉरी, शिवी वाटली असेल तर मित्रांनो. मध्ये मध्ये एवढ्या रस्त्यांची परिस्थिती एवढी खराब आहे ना. आता हा कामशेतच्या इकडचा रस्ता आहे. कामशेत म्हणजे आपला अराउंड खारपाड्यापासून 7 किलोमीटरवर, 5 ते 7 किलोमीटरवर. लय बेकार रस्ता आहे. मध्ये मध्ये आहेत ना एवढे खड्डे आहेत ना, जसं की तुम्ही टोल नाका माहिती आहे, पनवेलचा जो टोल नाका बोलायचा, ओल्ड पनवेलचा टोल नाका जुनावाला. अच्छा गावात रे गावात रे, काय करतोय यार. हे लोक स्वतः पण मरतील ना, दुसऱ्यांना पण मारतील. तर जो पनवेलचा ओल्ड टोल नाका होता ना, त्यानंतर जो ब्रिज लागतो लगेच जो टोल नाका संपला पहिला ब्रिज येतो ना, त्या ब्रिजवर एवढे खड्डे आहेत ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. इथं पाणी भरलंय, पाणी भरल्या कारणास्तव समजत नाही हे खड्डे कुठे आहेत. गाडी सावकाश नेली ना तरी एवढी लागते ना. काय झालं याला काय यार, कारवाले वगैरे पण काय अशी कामं करतात ना यार मधीच.
समोरच्याला टेन्शन येईल, परत पाठवून ठोकल्यावर बोलणार बाईकवाल्याने ठोकलं ना असं ना तसं. आपल्याला पेट्रोल पण भरायचं आहे, मे बी आता मानगावला जाऊनच पेट्रोल भरतो, मानगावपर्यंत जायला काही इश्यू नाही एकदम. हे जे ट्रक बोलतो ना, हे ट्रक लय आहे तो, आणि एक ते हे एवढे स्लो चालतात ना, यांच्या पाठी चालायला पण भीती वाटते. आणि पाऊस काय थांबायचं नावच नाही घेत आहे. पाऊस म्हणजे डेंजरच पाऊस पडतो एकदम. काल न्यूजमध्ये सांगितलेलं आज ऑरेंज अलर्ट असणार आहे, बट तुम्हाला माहिती आहे न्यूजमध्ये सांगितल्यावर ऑरेंज अलर्ट किंवा रेड अलर्ट सांगितलं किती पाऊस पडतो ना, काय रिॲलिटी असते ते. म्हणजे ज्या टाइम माझा एक्सपिरियन्स असा आहे की जेव्हा रेड अलर्ट बोलतात तेव्हा पाऊसच नाही पडत. तेव्हा बघितलं समोर ट्रकवाला बघितला, सिग्नल न देता घुसतोय. आपण बाबा हॉर्न देऊन जायला पाहिजे, ह्या लोकांचा काय भरोसा नसतो. वा हा बघा, हा ट्रक बंद पडलाय, काय बोलणार, हटवायचं पण काम नाही करत. पोलिसांना सांगावं जेणेकरून हा इश्यू नाही होणार. आता पाठून फास्टमध्ये येणार, असं समोर असेल कोणी ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला तर काय होईल. RJ Rajasthan, राजस्थानवरून आलाय. केवढं ट्रक बिक चालवतात ना. लास्ट टाइम 5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे की हा रस्ता बऱ्यापैकी खराब झालेला, आता रिटर्न नवीन केलाय. हे कसं ठेवलं दगड, I think speed breaker नाही आहे तिथे म्हणून ठेवले असतील मे बी. पण जो मध्ये मध्ये जो पट्टा आहे ना, जसं की पनवेलपासून जो मध्ये मध्ये पट्टा आहे, त्या पट्ट्यात कॉन्क्रिटीकरण खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे, काय प्रॉब्लेम तर नाहीत. आणि मला असं वाटतं गणपतीला पण सुद्धा 7 दिवसांनी जेव्हा जास्त रहदार वाढेल किंवा कंटिन्युअसली एसट्या वाढतील तरी पण वाटत नाही इथे काय फरक पडेल. येस ऑफकोर्स ट्रॅफिक लागू शकते because माणसं वाढणार आणि तुम्हाला माहिती आहे माणसं कशी आहेत ते, प्राण्यांपेक्षा आजकाल माणसं चुकीचे वागायला लागलेत. गणेश उत्सव एवढा मोठा बिलबोर्ड लावलाय, बिलबोर्डच बोलतात ना त्याला. आणि हा हे पेनच्या साईडला आलात ना इथे तुम्ही, हे ब्रिजवर जरा सावकाश, हे ज्या पट्ट्या मारल्यात ना रोडच्या, टायर एकदम सटकवतो डेंजरवाला. सो एक हाताने वगैरे सोडून वगैरे ह्या ब्रिजवर तरी मिनिमम चालवू नका. हे बघा दिसतो टायर, बघितला कसा हलतो, टायर पकडून घेतो त्या पट्टीमध्ये ना, टायर पकडून घेतो आपला. हा काय वातावरण आहे बघा ना यार समोर. I hope तुम्हाला क्लिअर दिसत असेल.
इथे I think खड्डा आहे मला वाटतं, ती गाडी आदळली इथे. यस, वाटलाच खड्डा आहे. समोर डोंगरावर शेती बघा ना कसली भारी गेले, मस्त वाटतं एकदम यार. मित्रांनो तुम्ही कुठचे आहात, तुम्ही तुमचं गाव कोणतं आहे जरा यार कमेंटमध्ये कमेंट करून सांगा नक्की. आपले मुंबई गोवा हायवेवर अजून एक पाणी अचानक होता. तर गणपतीला जायच्या आधी तुम्हाला एक पार्ट भेटेल, तो सेम डेमध्ये आपल्याला रिलीज होणार आहे तो पार्ट, जेणेकरून तुम्ही मुंबईवरनं येत असाल तर तुम्हाला समजायला की तुम्ही यायला पाहिजे की नाही यायला पाहिजे. गणपतीच्या नंतरसुद्धा, गणपतीच्या पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी येत असतील, काही रत्नागिरीचे लोक आहेत, काही जवळची लोक आहेत, त्या लोकांचा असं असतो की पहिल्या दिवशी नाही जमलं तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी दर्शनासाठी जातात. काही ठिकाणी गणपती 1.5 दिवसाचा असतो, मोस्ट ऑफ लोकांचा घरी गणपती 1.5 दिवसाचा असतो, त्यानंतर 5 दिवसाचा येतो, 7 दिवस आणि 11 दिवस असतो. ते 3 दिवस बोलतात ते मला माहीत नाही खरंच 3 दिवसाचा जो गणपती असतो नाही असतो, रिअली don't know. प्रत्येकाची श्रद्धा आहे, प्रत्येकाच्या आता बोलतो ना सोयीनुसार गोष्टी केलेल्या आहेत. आपल्या जर आपल्या गणपतीचा म्हणजे माझ्या घरच्या गणपतीचा जर आपल्या गणपतीचा तुम्हाला जर ब्लॉग वगैरे पाहिजे असेल तर मला जरा ह्या ब्लॉगमध्ये कमेंट करून सांगा की मित्रा हो बनव ब्लॉग वगैरे बनव गणपतीचा. इफ जर तुम्ही बोललात तर शॉर आपण बनवू, काय टेन्शन घेऊ नका. मस्त गणपती आणण्यापासून जसं गणपती विसर्जनापर्यंत किंवा दिवसभर जी काय मजा होईल ते सुद्धा टाकण्यात येईल. आणि जर तुम्ही नको बोललात तर लिटिल बिट छोटेसे पार्ट्स आहेत ते मी शॉर व्हिडिओमध्ये टाकेन तुम्हाला दाखवण्यासाठी. आपण गणपतीचा ब्लॉग करणार तर दाखवायला तर पाहिजेच ना ती गोष्ट. एक तर मला गोष्ट समजत नाही, हे स्पीड ब्रेकर बांधलेत ते कशाला बांधलेत, गाडी थांबवायला बांधवलेत की गाडी तोडायला बांधलेत? आणि काय काय स्पीड ब्रेकर एवढे बेकार आहेत ना, गाडी न्यायचा म्हटलं ना खालतून गाडी घासतेच हो, किती प्रयत्न नीट केला तरी. तरी पण माझे सस्पेन्शन आहेत ना थोडे टाईट करून घेतलेत, पहिला खूप सॉफ्ट होते, मी टाईट करून घेतलेत कारण की मला जरा प्रॉब्लेम वाटत होता. बोललो लय सॉफ्ट वाटतात, खड्ड्यात वगैरे गाडी गेली ना डायरेक्ट खालती गाडी बसत होती हो, लय रिस्की वाटत होतं ते. की ते नको उगाच, कारण की ते नंतर माहिती ते बॅक पेन वगैरे व्हायला लागतो. बेसिकली कसं तुमच्या गाडीचं जर सस्पेन्शन आहे ना लय सॉफ्टसुद्धा असेल ना तर तुम्हाला बॅक पेनचा इश्यू होऊ शकतो. आणि बेसिकली माझी क्रुझर बाईक असल्या कारणामुळे काय असतो माहिती आहे, पाय पुढे असतात, आपली बॅग आपण एकदम असं बसलेलो असतो, सो त्यामुळे आपल्याला बॅक पेन होऊ शकतो. देवाच्या दयेने मला अजूनपर्यंत मला बॅक पेन नाही होत, लिटिल बिट कधीतरी होतो जेव्हा लॉंग राईड वगैरे असतात तेव्हा, किंवा बसण्याचा पॉश्चर वगैरे चुकीचा असतो, कमर फोल्ड वगैरे करून बसलेला असतो, त्या टायमाला प्रॉब्लेम होतो.
बाकी या टायमाला मला तसं काही इश्यू नसतो, ऑल ओके. फायनली पेनला पोहोचलेलो होतो आपण. पेनची काय परिस्थिती आहे बघू आता, समजेल. खराब तर नसायला पाहिजे. आई आई ग. गोवा अलिबाग पेन शहर, पेन शहरला खालतून गोवा अलिबाग सरळ. नक्कीच आपण कधीतरी गोव्याची पण राईड प्लॅन करू. शुअर. लेफ्टचा सिग्नल देऊ आपण, लेफ्टला जाऊया. लास्ट मध्ये बघितल्याप्रमाणे ह्या साईडला रोडचे काहीतरी इश्यू होता, रोड तोडलेला होता, तो फायनली ठीक झालेला आहे. बघू शकता तुम्ही राईट हँड साईडला जो प्रिव्हियस ब्लॉग होता आपला मुंबई गोवा हायवेचा, त्यात ह्याला प्रॉब्लेम होता आणि तो सॉल्व्ह झालेला आहे फायनली. अशाच गोष्टी झाल्या सॉल्व्ह तर खूप बरं वाटेल. सो फायनली मित्रांनो इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि काहीच फरक नाही खरं सांगावं तर. रस्ते आहेत तेच आहेत, खराब आहेत, काडी मात्राचाही फरक पडला नाही आहे. मला असं काही वाटलेलं की 15 दिवसात बऱ्यापैकी फरक पडेल, बट फरक झिरो, नथिंग, काहीच फरक पडलेला नाही आहे. मला वाटतं त्या कामाला हात तरी लावला की नाही काय माहीत. म्हणजे ह्या वर्षी सुद्धा गणपतीला ट्रॅफिकमध्ये खड्ड्यांमधनंच जाणं आहे, 10-10 12-12 तास प्रवास करणं आहे. ऑफकोर्स काय झालं, काहीतरी झालं वाटतं. नाही, मे बी नाही नाही नाही, ती गाडी थांबली अचानक. लोक रस्ता आपलाच असला असं थांबवतात गाड्या वगैरे आणि लुक असे देतात ना, तर काय सांगू, खतरनाक की माझ्याशी फक्त कोणी भिडावं डायरेक्ट फोडूनच टाकेल, अशा प्रकारचा ॲटिट्यूड असतो लोकांचा. बोलतात ना बेसिकली सिविक सेन्स नाही हो लोकांकडे की रस्त्यावर कसं वागलं पाहिजे आणि प्रत्येकाला रिस्पेक्ट दिली पाहिजे. आपण जर टू व्हीलरवर चाललो तर आपण फोर व्हीलरवाल्याला नीट सांभाळून घेतलं पाहिजे, फोर व्हीलरवाला तर त्याने टू व्हीलरवाल्याला नीट सांभाळून घेतलं पाहिजे. आपल्या इथं माहिती आहे काय आलं की पर्टिक्युलर मी फोर व्हीलर किंवा टू व्हीलरवर नाही बोलत, प्रत्येकाला ज्याच्याकडे गाडी आहे ना त्यांना प्रत्येकाला इगो आलेला आहे की कोण फक्त काय बोलावं की डायरेक्ट मग दाखवतोय मी हे आहे ते आहे. लोक समजून नाही घेत गोष्टी अशा झाल्यात. आणि डायव्हर्जन एवढे आहेत ना यार, काय बोलू.
प्रत्येक 4 ते 5 किलोमीटर नंतर आहेत ना डायव्हर्जन आहेत. विचार करा, कॉन्क्रीट रोडला पण खड्डे पडलेत. काय प्रकारचं काम केलंय. आता हा कॉन्क्रीट रोड आहे बरोबर, ह्याला खड्डे नाही पाहिजे, पॅचेस नाही पाहिजे. हे बघा, पॅचेस पडलेले आहेत, काही ठिकाणी खड्डे पडलेले आहेत. तर कॉन्क्रीट रोडवर पण अशी परिस्थिती आहे, तर माणसाने डांबरी रोडवर ना काय अपेक्षा ठेवू शकतो, बरोबर ना? दिसतोय हे एवढे खड्डे पडलेत. आता याच्यावर ना गाडी न्यायची कशी माणसाने? एखादा विचारा, रोडची स्पीड लिमिट 80 बघून गाडी फास्ट घेऊन जायचं रे, त्याच्या नाकी नऊ येतील असा खड्ड्यात जर तो सापडला तर. आतावर नुसते व्हायब्रेशन येतात, गाडीची गरजच नाही गाडी व्हायब्रेशन द्यायला. रोडवरनं चालतो ना, एवढे स्पीड बंप सारखे आहेत ना गोष्टी की आपोआप व्हायब्रेशन हातावर येतात. हो, शेत पीक वगैरे झाली वाटतं पूर्ण, भात शेत आमच्या साईडला भात शेतीच्या. अरे रे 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 भाऊ, सिग्नल तरी दे. आहे बघा या परिस्थिती आहेत रस्त्याचे. तेव्हा मित्रांनो पूर आला I think शेतात. ही रस्त्याची हालत आहे कॉन्क्रीट रस्त्याची. अरे रे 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 देवा, कसं व्हायचं रे, चाकरमानी गावी कसं जाणार रे आमचा. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे या ब्लॉगमध्ये सुद्धा तीच गोष्ट सांगतो. आपण टॅक्स भरायचा बोलतात ना, करम करते जा फल की चिंता मत कर. तसं फक्त तुम्ही टॅक्स भरत राहा, रस्त्याची चिंता करू नका, ते कधीच भेटणार नाही.
माँ खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा।
<laughs> रिअली सांगतोय, ते कधीच नाही भेटणार तुम्हाला, तुम्ही टॅक्स भरत राहा. आता तर ते माहिती आहे ना, वोट चोरी वगैरे त्या गोष्टी चालल्यात, काय गोष्टी खऱ्या ना काय खोट्या ते देवालाच माहित. ते JSW वाल्यांचं एक भारी यार, वर्कर्सला स्वतःचे बस वगैरे देतात, प्रोव्हाइड करतात हे लोक. कंपनी असावी तर अशी. आता मी जिथे पनवेलला राहतो ना, तिथून हे JSW around 30-35 kilometres आहे, तिथपर्यंत डेली बस आहे त्या लोकांना न्यायला. माझा एक मित्र आहे, त्याचे पप्पा सुद्धा JSW मध्ये आहेत, त्याला त्याच्या पप्पांना न्यायला ती बस मॉर्निंगला पण येते, रात्री सोडायला पण येते, आणि रात्री सोडल्यानंतर बस तिथेच असते. कंपनी एम्प्लॉईचा विचार करणारे असेल ना, ते एम्प्लॉई पण मन लावून काम करतो आणि सुट्टी नाही घेत, बरोबर ना? सुट्टी द्यायची नाही. आमच्या कॉलेजवाल्यांचा पण तसाच गोष्ट आहे. आमचे कॉलेजवाले तरी आम्हाला कुठे सुट्टी देतात.
मित्रांनो, बड्डेला मला काही गिफ्ट्स भेटलेत आपल्या बाईकबद्दल खूप रिलेटेड आहेत. बाईक म्हणजे आपल्या चालीबद्दल खूप रिलेटेड आहेत गोष्टी. काय झालंय बघा, ही रस्त्याची परिस्थिती आहे बघा. एवढा एवढा हाताचा खड्डा पडलेला आहे. स्विमिंग पूल बनवलाय तो, उगाच थोडे असं चौकोन मारून ठेवलाय तो. तुम्ही विचार नाही करत, गव्हर्नमेंट आपल्या प्रत्येक गोष्टीचा विचार करते. आता गणपतीला गावी जाणार तर स्नान वगैरे करायला नको का? बस थांबवायची, त्यात स्नान वगैरे करायचं आणि डायरेक्ट आपल्या गावी निघून जायचं. मग ते गणपतीला जाण्यासाठी स्नानसाठी बनवलेला कुंडल आहे होते, मस्त आंघोळ वगैरे करायची, स्नान करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः बोलायचं, <laughs> जायचं आपलं. हसू येत असेल तुम्हाला, बट काय बोलू यार, एवढे मोठे मोठे खड्डे. जर एडिटिंगच्या टायमाला जर पॉसिबल झाला ना तर तुम्हाला मी त्या स्क्रीनशॉट काढून आहे ना लेफ्ट हँड साईडला दाखवतो तो खड्डा किती मोठा आहे. तुम्हीच बघा आणि मग बोला की बरोबर बोललो की मी चुकीचं बोललो ते. आज पप्पा पण आहेत आपल्यासोबत. ही रस्त्याची अशी कामं होण्याचं कारण माहिती आहे काय, जर 100 करोडचा टेंडर दिलाय ना त्या रस्त्याला 50 करोडच लावणं. सिम्पल गोष्ट, तुम्ही 100 करोडचं जर तुम्हाला टेंडर आहे, 100 करोडचा तुम्ही माल न वापरता हाफ कॉस्टमध्ये म्हणजे ऑलमोस्ट 50%ची कॉस्ट यूज करून तुम्ही रस्ते बांधत असाल तर बेसिकली नाही होणार ना ते. रस्ता जसा पाहिजे तसा नाही होणार. आता जसं की आपण डेली ऑब्झर्वेशन पार्ट्समध्ये आपण बघतो की जे चेंबूर साईडला आहेत 6-6 महिन्यात ब्रिज बांधलेले आहेत, पूर्ण वाट लागले त्या ब्रिजची. का? कारण की करप्शन, गोष्टी नीट नाही कुठेच. आता तुम्हाला काही थोड्याच दिवसात तुम्हाला लडाखवाली फील येणार आहे. मी एक मस्त ब्लॉग टाकणार आहे, त्यात मी मस्त वॉटर क्रॉसिंग वगैरे केले आहे, दोन्ही टाइम वॉटर क्रॉसिंग केले आहे, तुम्ही बघू शकाल त्या ब्लॉगमध्ये. आणि जर तुम्हाला लोकेशन माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा मला. त्यामध्ये एवढं पाणी भरलं आहे ना, खरं सांगावं तर आपला अँकल असतो ना, अँकलच्या वरपर्यंत पाणी भरलं आहे. बोलतात ना रिअल वॉटर क्रॉसिंग होती, गव्हर्नमेंटने स्वतः प्रोव्हाइड केलेली मला. आणि मला आता खूप चान्सेस रेअर वाटतात की हे लोक 7 दिवसात काय गोष्टी बदलणार आहेत. आणि म्हणणं कसं झालं माहिती आहे की बाकीचे रोड ठीक आहे ना यार, थोडेफार रोड खराब आहेत, त्यात काय एवढा फरक पडतो. हे बघा, हे अशी काम आहेत, ब्रिजची काम आहेत ही बघा, तारा दिसायला लागला त्या ब्रिजच्या. हा ब्रिज कितपत सेफ आहे, कितपत त्या ब्रिजच्या तारा दिसतात, विचार करा.
प्रश्न थोडी कोण विचारणार आहे गव्हर्नमेंटला. आज बेसिकली नाश्ता करायला नाही थांबणार आहे, थोडं गावी महत्त्वाचं काम असल्या कारणामुळे थोडं नाश्ता करायला नाही थांबत. जर वाटलं कुठे तर काही नाश्ता घेऊ पार्सल, बट थांबू नाही शकत जास्त वेळ. रोड खाली आहे बट आज म्हटलं ना, आज 7 दिवस राहिले गणपतीला, त्याप्रमाणे रोड खूप खाली आहे. हो, स्पीड ब्रेकर वगैरे टाकलेत. हो, गव्हर्नमेंट सुधारली वाटतं काय <laughs> काय प्रमाणात. जे मुंबई गोवा हायवेने ट्रॅव्हल करतात त्या लोकांना हा रोड आणि हा पट्टा लक्षात असेल की काही वर्षापूर्वी ह्या रस्त्याची काय हालत होती आणि किती खराब होता. ऑलमोस्ट 6-7 महिन्यापूर्वी सुद्धा हा ब्रिज बंद होता. लोकांना खालतूनच जावं लागतं, त्या साईडने जायचं. आता काय माहिती किती दिवस चांगला राहतं. अरे रे रे देवा, हे नवीन ब्रिज बनवलेले आहेत. हे नवीन ब्रिज बनवण्याची हालत आहे, पूर्ण पण रेडी नाही झाला अजून. तर ना वडिलांशी तेच बोलत होतो की हा ब्रिज रेडी पण नाही झालाय. आता तुम्ही समोरची गोष्ट तर सांगा, काय काम आहे हा ब्रिज रेडीही नाही झालाय आणि तो ब्रिजची वाट लागली, कॉन्क्रीट आहे ते, कॉन्क्रीट तुटलंय. आणि फक्त बोलतात ना, लोकांच्या जीवाशी खेळलं जातंय हो, दुसरं काही नाही होतंय. विचार करा, मी एक मोठा ब्लॉगर आहे, मी एक गोष्ट दाखवतोय बरोबर, किती सारे हजारो मोठे ब्लॉगर असतील, ते किती लोक दाखवत असतील. विचार करा किती ठिकाणी रोड खराब झालेले आहेत. जर आता तो ब्रिज पूर्ण रेडीही नाही झालाय, त्या ब्रिजला कॉन्क्रीटला क्रॅक्स गेलेत आधीच, तर किती सुंदर काम केलं असेल विचार करा फक्त तुम्ही. कोलेटीकडचा गाव आहे कोलेटी, इंदापूरला जाण्यासाठी जो रोड लागतो तो आहे. रस्ता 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 काय सुंदर रस्ता आहे. मला वाटतं आपण ह्याच्यावर एक पूर्ण सिरीज बनवू शकतो मुंबई गोवा हायवेवर. आता माझा गाव जवळ आहे म्हणून जर मी रत्नागिरीचा वगैरे असतो ना मित्रांनो, आई शपथ ह्याच्यावर किती पार्ट्स बनवले असते मी. मला वाटतं की मला बॅक पेन नाही ना, तो मला बॅक पेन चालू होईल नक्कीच, गॅरंटेड चालू होईल मला असं वाटायला लागलं आता. रस्ता म्हणजे काय रस्ता खराब आहे यार, याच्या आईला बाप रे.
हे लोरीवाले असतात ना, लोरी बोलला लोरी राजस्थान, भाई हे ह्यांना माझ्या पाठीपुढे बघितला ना मी की मला असा घामच फुटतो. म्हणजे पर्टिक्युलर खरा आधी घाम नाही फुटत, बट भीती वाटते हो. हे एवढे मोठे ट्रक असतात ना, यांना बघितलं की असं वाटतं की आयला कशा गाडी घेऊन जातील ना काय नेतील ते माहीतच नाही आपल्याला. आता मी माझ्या पप्पांनी मी तेच बोलत होतो की <laughs> तो ब्रिज रेडीही नाही झाला आहे.